आज तारीख आहे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि रात्रीचे सुमारे नऊ वाजलेत. नऊ ते दहा या दरम्यान हा मी व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, माझ्यासोबत जे बसलेत ते सिद्धेश शिरसाट. बरेच जण ओळखत असतील आणि बरेच जण ओळखत नसतील, पण किरो किशोर वरक यांच्या कृपेने आता ह्यांची ओळख होणार. ते काय सांगतील, त्यांच्या भावना, त्यांच्या वेदना आणि त्यांच्यावर झालेला अन्याय, कसा अन्याय झाला आहे काय, मी ह्यांची बाजू घ्यायला मी आज बसलो नाही आहे. ते आपली बाजू मांडतायत, ते त्यांना व्यक्त करण्यासाठी मी त्यांना फ्रेममध्ये घेतलं आहे. पुढच्या फ्रेममध्ये क्लोजमध्ये ते असतील, ते सांगतील काय झालं आहे ते. दोनच दिवसापूर्वी, दोन तीन दिवसापूर्वी जो कुडाळ पोलीस स्टेशनला खंडणीचा गुन्हा दाखल झाला, त्या संदर्भात याच सिद्धेश शिरसाट यांच्याकडून त्यांनी खंडणी मागली होती असा ह्यांचा आरोप आहे. कोणी मागितली होती तर किशोर वरक आणि त्यांच्या वतीने सुरेश झोरे. आपल्या कुडाळ पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात तपास चालू आहे, रीतसर गुन्हा दाखल झाला आहे. तर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पुढच्या फ्रेममध्ये मी क्लोजमध्ये मी त्यांना घेतो आहे. सिद्धेशजी, तुमचं काय म्हणणं आहे त्या पुढच्या फ्रेममध्ये आपण सांगा.
हो, शंभर टक्के जे आहे ते बरोबर.
ओके सिद्धेशजी, आपलं संपूर्ण नाव आणि आज आपण क कोणत्या विषयावर तुमचं मत व्यक्त करणार, भावना व्यक्त करणार, तो संदर्भ सांगा.
मी सिद्धेश अशोक शिरसाट. आपण आता जे बोलायला आलो आहात, तुम्ही माझ्याकडे आलात की मला वेळ दे, मला तुझ्याकडनं काहीतरी सत्य जाणून घ्यायचं आहे.
सत्य जाणून घ्यायचं.
त्या गोष्टी म्हणजे जो वरकनी वरक किशोर वरक यांनी जे आमच्याकडे काही खंडणी स्वरूपात पैसे मागितलेत बिडवलकर प्रकरणात, ह्या गोष्टीसाठी तुम्ही माझ्याकडे आलात.
बरोबर, त्या विषयासंदर्भात सांगा. किशोर वरक त्या दिवशी सोशल मीडियावर त्यांनी म्हटलं की हे सगळं खोटं आहे म्हणून व्हॉट्सअप चॅट म्हणजे सगळ्यांना सांगायला चालू केलं. खरंच ते खोटं आहे की खरंच खंडणी त्यांनी मागितली होती?
नाही नाही, ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे. जेव्हा मला अटक होण्या अगोदर एक काहीतरी दोन महिने, दोन अडीच महिने होऊन जातील, त्यावेळेलासुद्धा त्यांनी योगेश तोळसकरकडनं निरोप पाठवलेला, कोण झोरेंकडनं, की सिद्धेशला शिरसाट यांना निरोप द्या की आम्ही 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 असं काहीतरी सगळं कार्यक्रम रचलेला आहे, जो काय करायचा आहे तो, व तो आम्ही घेऊन एकनाथ शिंदे साहेबांकडे जाऊन, म्हणजे झोरेंनी सांगितलेलं, जाऊन आम्ही त्याच्यावर हे करायला सांगणार आहे का हा आपल्या पक्षातला हा माणूस असा असा असून ह्या माणसाने अशी असा काहीतरी एकाचा मारहाण प्रकरण केलेली आहे, अपहरण करून. तर त्या गोष्टीसाठी आम्ही सगळं किशोर वरक व झोरे आम्ही सगळं जमा केलेलं आहे. ही गोष्ट जर पुढे जाता कामा नाही तर आम्हाला ह्या गोष्टीच्या तुम्ही भेटायला या, आपण ह्या गोष्टीवर आपण काय ते बोलणं करून ठराविक अमाऊंट सेटल करून आपण विषय सोडून देऊया. पण त्यावेळेला मी सांगितलं, अरे बाबा माझा ह्या मा मॅटरमध्ये काय गोष्टच नाही आहे, माझा काय संबंधच नाही आहे. जर काय संबंध नाही माझा आहे, तुला काय पाहिजे ते करून घे, तुला काय पाहिजे ते करून घे, माझा काय विषय नाही. त्याच्यामुळे मी त्याच्या त्या गोष्टीकडे लक्षच दिला नाही आणि मी सोडून दिली गोष्ट. एवढं शंभर टक्के झालेलं आहे.
म्हणजे खंडणी मागितली पण खंडणी घेतली नाही असं म्हणणं आहे का तुमचं?
नाही नाही असं नाही, हे कधी आहे हा आधीचा विषय, ज्या वेळेला माझा ह्या बाबतीत मॅटरमध्ये नावच नाही आलेला, त्याच्यानंतरचा जो मॅटर झाला तो मी आतमध्ये असताना झाला. त्यावेळेला परत ह्यांनी योगेशला फोन केला, तुळसकरला म्हणजे उर्फ बंटी, त्याला फोन करून सांगितलं की आता बघितलंस आम्ही त्याला अडकवलं आहे, सो आम्हाला माहीत आहे सगळं, त्या ह्याच्यात तो कुठे गेलेला नाही, काय नाही काय नाही, तो ह्या गोष्टीतनं सुटणार आहे व ह्या केसमध्ये काय अर्थ नाही आहे. पण आम्ही त्याला मुद्दाम का फसवला आहे की आम्हाला काहीतरी अपेक्षा होती. मग ह्या गोष्टीसाठी आणि हे स्वतः वरक हे त्याला एम I D सीमध्ये बोलले. हा वरक त्याला बोलला की एम I D सीमध्ये ही अशी अशी गोष्ट आम्ही घडवली, मग ह्या गोष्टीसाठी आम्हाला आता दहा लाख रुपयाची ऑफर आहे तुम्हाला, की आम्ही पुढे त्याला अजून स आम्ही पेपर सबमिट करून त्याला मोका लागा लावायचा प्रयत्न करणार, त्याला बेल न कॅन्सल झाली पाहिजे म्हणून सगळं जी आहे ते सेटअप करणार. ह्या गोष्टीसाठी तुम्ही जर आम्हाला देताय तर मग आम्ही ह्या गोष्टीमध्ये लांब राहणार आणि ह्या गोष्टीतनं आम्ही कुठचाच पुरावा वगैरे काहीच गोळा करणार नाही आणि ज्याला आम्ही तो सुटेल असा आम्ही प्रयत्न करू. मग त्यानंतर आमचं असं ठरलं, मला ह्या लोकांनी, मी माझी तेव्हा कोर्टात तारीख होती त्यावेळेला मला योगेशनी आणि माझ्या मिसेसनी येऊन सांगितलं की असा असा वरक सांगतोय म्हणून की तू असं असं कर. मी त्यांना सांगितलं की तुम्ही चांगल्या माणसांचा सल्ला घ्या, जे आपल्याला आता मदत करतायत, जे आपले ॲडव्होकेट आहेत, जे आपल्याला काही मदतीसाठी धावतायत, त्या लोकांचा सल्ला घ्या आणि तुम्ही वागा, कारण आपला ह्याच्यात माझा काही विषयच नाही, माझा आपला रोल नाही आहे. मग त्या लोकांनी त्यांचा सल्ला घेऊन हा सगळा खेळ रचला की ह्यांना झुंजवत ठेवायचं, म्हणजे ट्राय करत ठेवायचं की नाही नाही आम्ही देतो आहे, आम्ही घेतो आहे, आम्ही हे करतो आहे, इथपर्यंत असं करत ठेवायचं आणि ह्यांच्याकडनं टाईम पिरियड क्लिअर करून घ्यायचा की तोपर्यंत. आणि त्यावेळेला माझी चार्जशीट पडलेली, पिरियड क्लिअर करून घ्यायचा, ज्यांनी मला बेलला प्रॉब्लेम येणार नाही. मग त्यानंतर योगेश तुळसकर आणि हार्दिकनी असं सांगितलं की आपण सिद्धेश एक काम करूया की ह्याला थोडंफार काहीतरी पुढे करूया, म्हणजे तोपर्यंत आपण ह्यांना म्हणजे असं डाऊट येणार नाही की आपण त्याला लांबवतोय म्हणून विषय. मग त्यावेळेला हे फायनल झालं की असं असं करूया, ओके हे ते आम्ही मग नॉर्मल त्याला द्यावीया, काय आपल्याला फरक पडतोय समजलं एवढ्या ह्यानी. मग हार्दिकने आणि बंटीने हा निर्णय घेतला की आम्ही त्याला असं असं एकपर्यंत काहीतरी पुढे करतो आणि बाकीच्या ह्याला थांबवून ठेवूया, ज्यांनी सिद्धेश तुझी सुटका व्हायला तुला बरं पडेल, म्हणजे तू आधी सेफ बाहेर ये, नंतर आपण कश कसे वसूल करायचे आणि काय करायचं ते करूया. ही गोष्ट मी बाहेर आल्यानंतर मी मगदूम साहेबांशी सुद्धा बोललो. ज्या वेळेला मला बाहेर काढल्यानंतर हद्दपार काढण्यासाठी पोलीस स्टेशनला नेलेलं तेव्हा तर मला साहेब बोलले ही वेळ नाही आहे, ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळेला आपण योग्य ते जी काय कारवाई असेल किंवा तुझा काय म्हणणं असेल ते ऐकून घेऊन आपण फॉरवर्ड करूया ती गोष्ट. अशी गोष्ट घडलेली आहे आणि तिकडनं मग मी बाहेर पडलो.
ठीक. एक जे म्हणताय ना, एक दिले, एक म्हणजे काय, एक हजार दिले की किती दिले?
हो. <laughs> एक नी थांबेल काय माणूस कोण, तो आधी ऐकतच नव्हता.
हां, कोण?
ते माझ्या मते रेकॉर्ड वरक आणि झोरे रेकॉर्डमध्ये असणार की म्हणजे माझी मिसेस बोलते आहे की तुम्ही दहा मागितले आहेत पण पाच ॲडव्हान्स द्या म्हणून तुम्ही सांगतायत, त्यावेळेला तो नाही बोलला आहे, मग अडीचपर्यंत आम्ही पुढे करतो असं बोललं गेलं.
हां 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 हां.
त्याच्यानंतर हे ठरलं म्हणजे सगळं भेटून वगैरे बोलणं करून की एक तरी पहिलं पुढे करूया हे असं आम्ही ठरवलं, एक तरी पुढे करूया त्याला, म्हणजे ज्यांनी ते थांबून राहतील हे आम्ही ठरवलं आमच्यात. आम्ही त्यांना डिक्लेअर केलं नव्हतं की आम्ही तुम्हाला एक देतो आहे, आणि आम्ही त्यांना एक नेऊन ज्या वेळेला ते भेटायला गेले त्यावेळेला योगेश तुळसकर व हार्दिक शिगले ओरस ह्यांनी नेऊन त्यांच्याकडे त्याच्याकडे एक दिले असं त्या हार्दिकने आणि मला योगेशनी सांगितलं.
एक दिले म्हणजे किती?
एक लाख एक लाख हो, असं मला हार्दिक आणि योगेशनी येऊन सांगितलं.
एक लाख.
एक देऊन त्याला आपण थोपवून ठेवला आहे, आता आपला जो के कार्यक्रम आहे, जो गेम करायचा आहे हा आपण त्या ह्याच्यावर करत राहूया, म्हणजे त्यांना लांबड घेत राहूया या गोष्टीवर.
पण चूकच नाही होती तुमची तर त्याला एक लाख का दिले? खंडणी त्याची मान्य एक्सेप्ट का केली? त्रास देणार म्हणून?
ह्या ना हा म्हणजे त्रास देणार म्हणून. म्हणजे कसं गोष्ट झाली का मला हार्दिक आणि ब बंटीने काय सांगितलं की तू आधी कुठून बाहेर पड, आपल्याला पैसे मोठे नाही आहेत, आपल्याला पैसे अजिबात मोठे नाहीत, तू आधी बाहेर पड, असं असं आमचं ठरलेलं आहे. म्हणजे लोकांचं मार्गदर्शन धरून अजिबातच त्यांना काय दिले नाही आणि काय नाही दिले तर त्यांना वाटणार हा हे मुद्दा आम्हाला फसवतायत की काय.
हं, हं.
त्यामुळे आम्ही असं रचलं की एक नॉर्मल काय हरकत नाही, एक आपण पुढे करून टाकूया, ज्यांनी आपल्याला एक बेस भेटेल, आपली चार आपलं दाखल होऊन आपली आर्ग्युमेंट होईपर्यंत आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही.
हं. हं.
या गोष्टीसाठी आम्ही असं ठरवलेलं काम करायचं म्हणून.
हं.
हं.
पण कितीही तुम्ही जरी पोटतिडकीने सांगितलं तरी तो वरक काही व्हॉट्सअप मेसेज किंवा ब्रॉडकास्टला जे काही मेसेज चालले त्याचे की हे सगळं खोटं आहे आणि पोलीस बनाव रचतायत. एका क- सिद्धेश गावडेचं प्रकरण खोटं निघालं, आता सिद्धेश शिरसाटचं पुन्हा हे बनाव रचताय, म्हणजे पोलीस माझ्या मागे लागलेत असं त्यांचं म्हणणं आहे किशोर वरकचं.
हं. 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 किशोर वरकचं. मग वरक जर असा म्हणतोय की हे सगळं खोटं आहे, तर झोरेंच्या मोबाईलवरचे क्लिप्स, ऑडिओ क्लिप्स जे रेकॉर्ड झाले आहेत, हे आम्ही पोलिसांकडे बारा ऑडिओ क्लिप्स दिलेले आहेत, बारा.
हां हां, म्हणजे एक आणि दोन नव्हे, बारा दिलेत.
त्याच्यानंतर हां बारा दिले आहेत.
ओके.
त्याच्यानंतर हे एम I D सीत भेटले, यांचं कुठे कुठे काय बोलणं झालं, कुठच्या कुठच्या एरियात झालं, हे पोलिसांनी call record, C D R report, location काढण्यासाठी सगळं दिलेलं आहे. वरक, झोरे, बंटी आणि योगेश आपला हार्दिक हे एम I D सीत भेटले की नाही श्रीकृष्ण मंदिरकडे, हे त्यांच्या लो लोकेशनमध्ये भेटेल. मग जर हा माझा वरक हा माझा विषयच नाही होता, जी मा हा माझा नाही वकील, हा माझा नाही मित्र, हा माझा समोरनं क्रॉस केलेला माणूस, मग हा ह्या लोकांबरोबर एम I D सीच्या श्रीकृष्ण मंदिरच्या तिकडे वगैरे काहीतरी असं मला समजलं. श्रीकृष्ण मंदिर हा हे चौघे तिकडे कशासाठी भेटलेले?
श्रीकृष्ण मंदिर कुठे आहे एम I D सीत?
एम I D सीमध्ये काहीतरी पाठीमागे वरच्या वरच्या एम I D सीत.
गवळदेव असेल मग तो.
नाही नाही असं मला भेटलेले म्हणून त्यांनी सांगितलं.
हां
तर त्यावेळेला ते मंदिरकडे भेटले, ते तुम्हाला योगेश तुळसकर आणि हार्दिक सांगेल की आम्ही तिकडे भेटलो आणि आमचं लो त्यांचं लोकेशन तिकडे भेटू शकते.
हां, ओके.
आणि त्यावेळेला माझी चार्जशीट पडायच्या आधी का चार्जशीट पडल्यानंतरची गोष्ट, ह्या चार पाच दिवसाच्याच अंतरमधली गोष्ट आहे.
हं, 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 हं.
त्यावेळेला ह्यांनी हे दहा लाख रुपये मागितलेले.
हं, हं, हं.
हो, ही शंभर टक्के गोष्ट आहे. नाही तर ह्या लोकांचं ह्यांनी सगळं च चेक करावं, लोकेशन चेक करावं. माझी जर मिसेस बोलते तर चेक करावं, खोटं बोलते तर करा गुन्हा दाखल त्यांच्यावर, राहून देत, जाऊन देत ती सुद्धा जेलमध्ये, काय प्रॉब्लेम परत नाही जर खोटं असेल तर.
बरोबर.
खरं आहे तर कशाला जाणार? ह्यांनी बोलवलं आहे आमच्या लोकांना, या झोऱ्यांनी फोन करून.
हं. हां,
आमची लोकं जर खोटी असतील तर शिक्षा भोगतील.
बरोबर. ठीक आहे. हा आता न्याया म्हणजे तुम्हाला आता यापुढे न्यायालयीन लढा द्यायचा आहे म्हणजे या संदर्भात.
शं हो देणार.
आणि हा जो किशोर वरक आहे हा सगळ्याच गोष्टीला सध्या वकिलीचा फायदा घेऊन ब्लॅकमेलिंग, लोकांना हरेसमेंट ह्याच गोष्टीसाठी लागलेला आहे. आणि आता आपल्याला म्हणजे आम्ही ती गोष्ट सगळीच जेवढ्या आपल्या आमच्याकडे जेवढ्या आल्या आहेत तेवढ्या आपण सगळ्या ओपन करणार आहोत, सगळ्या ओपन करणार. कारण माझ्यासारखा त्या माणूस जागेवर माणूस होता म्हणून मी त्या गोष्टीतनं सुटू शकलो. ह्या ठिकाणी जर कोण दुसरा असता तर त्या लोकांनी त्या लोकांच्या घरातलं त्यांना विकून विकून सगळं ह्याला द्यावं लागलं असतं व कोर्टाच्या जेलच्या सगळ्या गोष्टीतनं खर्चाचा सुद्धा बाहेर पडायला त्यांना मुश्किल झाली असती. त्यामुळे किशोर वरक जे काय करतो आहे ही खूप चुकीची गोष्ट आहे आणि हा निव्वळ वकिली केलेल्याचा गैरफायदा घेतो आहे. आम्ही पूर्णप्रमाणे ह्या गोष्टीला डीपपर्यंत जाऊन ह्या गोष्टींना त्यालासुद्धा शोधून काढणार की हा किती खोटा आहे. त्यांनी ह्या बिडवलकरच्या फॅमिलीकडे सुद्धा जाऊन नाहक त्यांना भडकवून मी तुम्हाला काहीतरी मिळवून देतो सांगून वगैरे आम्हाला ह्या गोष्टीमध्ये अडकवलं आहे. आम्ही त्यांच्याकडे घरी गेलो नाहीत, मी तिकडे घरी गेलो नाही इतक्या सकाळी उठून, सकाळी सात वाजता उठून बावीस हजार रुपयासाठी वगैरे जाण्याचं मा मी खूप जण विचार सांगू शकतात का मी ह्या गोष्टीसाठी बावीस हजारासाठी वगैरे एवढ्या साधारण माणसाच्या घरी मी मी जाणार नाही. आणि त्या माणसाने माझ्या चुकीची माझ्यावर फिर्याद दाखल केली दिली माझ्या बाबतीत की मी बावीस हजार रुपयासाठी त्याला उचलून घरा घर घरातनं घेऊन गेलो आणि मारहाण केली वगैरे, ही सगळी चुकीची गोष्ट आहे. मी ही गोष्ट केली नाही, माझा कॉल रेकॉर्ड नसणार, काही नाही काही नाही, काही संबंध नाही. मला निव्वळ निव्वळ एका साध्या व्हिडिओ एक विषय भेटला व्हिडिओमध्ये माझा व्हॉइस, ह्याच्यामुळे मला अडकवला गेलं आणि ह्यानी वर वरकनी गैरफायदा ह्या गोष्टीचा घेतला.
सिद्धेशजी, माझी तुम्हाला विनंती असेल की पुढच्या भागात आपण ह्या संदर्भात बोला.
हं.
तुर्तास मी तुम्हाला एवढंच सांगतो, जर खरंच तुम्हाला खोट्या गुन्ह्यात जर अडकवलं असेल आणि असंच जर असेल तर खरंच सत्य बाहेर येण्याची गरज आहे आणि सत्याचा शोध घेण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत असू.